नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की जो आपण काल मुद्दा मांडला होता त्या संदर्भात तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. कारण की पोलीस भरती 2025 मध्ये जर आपल्याला ह्या वर्षी जर ग्राउंडला किंवा लेखीला जर तुम्हाला पात्र ठरायचं असेल तर तुम्हाला ग्राउंडला किती मार्क पाहिजे आणि पूर्ण ज्या कास्ट आहेत, ज्या प्रवर्ग आहेत त्या कास्टनुसार मी तुम्हाला सांगणार आहे की बाबांनो की तुम्हाला किती मार्क पाहिजे तेव्हा तुम्ही तिथं लेखी परीक्षेला बसू शकता, अन्यथा तिथं बसू शकत नाही. हे देखील तुम्हाला स्पष्टपणे सांगणार आहे. कारण की फॉर्म भरण्याच्या आधी आपण जर विचार केला तर आपण आंतरिक विचार जर केला तर आपण कुठल्या जिल्ह्याला फॉर्म भरला पाहिजे हे देखील आपल्याला माहीत नसतं. कारण की उगाचच आपण कोणीतरी सांगितलं म्हणून तिथं फॉर्म भरण्याचा प्रयत्न करतो आणि तिथं आपण तोंडावर पडतो. पण मी तुम्हाला सांगणार मित्रांनो की आपल्याला जर खरोखरच फॉर्म भरायचा आणि खरोखर लेखी परीक्षेला बसायचं आहे तर तुमची कुठलीही कास्ट आहे आणि त्या कास्टनुसार तुम्ही बघा कशा प्रकारे तुम्हाला कट ऑफमध्ये बसू शकता आणि किती मार्क पाहिजे तुम्हाला ग्राउंडसाठी, त्यामुळे तुम्ही लेखी परीक्षेला बसू शकताय. आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे की बाबा पोलीस भरती येणार आहे, येणार आहे, पण बरेच जणांचे अजून देखील कागदपत्र तयार नसतात. कारण की आता 15 मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो की 13,390 पदांची जी भरती आहे तर ती ह्या भरतीमध्ये एवढी पदं असणार आहेत. ह्याच्यामध्ये आणखीन पदसंख्या वाढणार आहे. कारण की आपल्याला माहिती आहे ऑगस्ट महिन्यामध्ये ही जाहिरात येणार आहे. या भरतीची जाहिरात जी आहे ते ऑगस्ट महिन्यामध्ये 100% येणार आहे. आता लवकरच ऑगस्ट महिना सुरू होईल आणि त्यानंतर आपल्याला लवकर ही जाहिरात बघायला मिळेल. आणि ऑक्टोबर, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 3 महिन्यामध्ये भरतीचा कालावधी असणार आहे. आणि 3 महिन्यामध्ये पूर्णपणे भरतीला सुरुवात म्हणजेच लेखी परीक्षा म्हणा, तुमचे ग्राउंड संपूर्ण या गोष्टी घडून जाणार आहेत. आणि आपल्याला लवकरच याच्यामध्ये बरेच विद्यार्थी लागले देखील दिसणार आहेत. कारण की आपल्या जवळचे मित्र लागतात आणि आपण लागत नाही, हे देखील आपलं दुर्भाग्य आहे. कारण ह्यामुळेच आपल्याला प्रॉपर माहिती जी नसते आपल्यापर्यंत ती माहिती नसते. आणि हे तुम्हाला सांगणार की भरती जाहिरात कधी येणार आहे तर ऑगस्ट महिन्यामध्ये 1001% या भरती जाहिरात येणार आहे. त्यामुळे तुम्ही मनामध्ये कुठलीही शंका आणू नका, फक्त तुम्ही आज आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, तुम्हाला पूर्णपणे माहिती जी आहे ती देत राहणार आहे. तर आता मित्रांनो आपण बघणार आहोत की मी तुम्हाला काल सांगितलं होतं कशा प्रकारे भरतीच्या मुलांना जर भरतीमध्ये पात्र व्हायचं असेल तर ग्राउंडला किती मार्क घ्यायचे आहेत. आपल्याला माहिती आहे, सर्वांना माहिती आहे कॉन्स्टेबलसाठी 50 मार्काचं ग्राउंड आहे आणि SRPFसाठी 100 मार्काचं ग्राउंड आहे. हे देखील सर्वसामान्य आणि एकदम सामान्य माहिती आहे मित्रांनो, ही तुम्हाला माहिती असणे गरजेचे आहे. तर आता आपल्याला माहिती आहे की open, OBC, EWS, SCBC, SC, ST, VGA, NTB, NTC, NTD, VGA, नंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पोलीस पाल्य ह्या पूर्णपणे प्रवर्ग आहेत. म्हणजे बरेच विद्यार्थी ह्याच्यामध्ये मोडत असतात आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात अर्ज येत असतात, ह्याच्यातील बरेच विद्यार्थी ह्या प्रवर्गात असतात. पण ह्याच्यामध्ये बरेच जणांना माहीत नाही की बाबा आपल्या कास्टसाठी आपल्याला किती मार्क घ्यावे लागतात तेव्हाच आपल्या लेखी परीक्षेमध्ये फॉर्म भरू शकतो. कारण की उगाचच जात प्रमाणपत्र आहे म्हणून आपण फॉर्म भरला आहे आणि आपलं कुठं जर काम होईल असं काही नाही मित्रांनो. जर तुम्हाला एवढी मार्क घ्यावी लागतील, किती मार्क घ्यावे लागतील तुम्हाला परफेक्ट माहिती नसते. आणि तुम्हाला सांगणार आहे की आज किती मार्क तुम्हाला घ्यायचे आहेत. कारण की आपण पाठीमागं दोनदा एकदा भरती बघितलेली आहे, पाठीमागं दोन वेळेस भरतीला बरेच विद्यार्थी जाऊन आलेले आहेत, पण त्यांचं अजून देखील लेखी परीक्षेला बसायचं स्वप्न जे आहे ते पूर्ण झालेलं नाही. आणि हे स्वप्न पूर्ण होण्यासाठी आपण तुम्हाला कशा प्रकारे त्या स्वप्नाच्या रोडपर्यंत नेऊन सोडायचं, म्हणजेच आपण घोड्याला तलावापर्यंत न्यायचं, पाणी प्यायचं का नाही त्याचं काम असतं. आणि हे तुम्हाला करण्याचं मार्गदर्शन मी करणार आहे, कारण की आम्ही तुम्हाला सांगणार मित्रांनो कशा प्रकारे मार्क घ्यावे लागणार. तर ओपनच्या मुलांना कमीत कमी 40च्या पुढे आणि 45पर्यंत, म्हणजे 40 ते 45 मार्क ग्राउंडसाठी घ्यावे लागणार. जे विद्यार्थी ओपनमधनं खुल्या प्रवर्गातनं फॉर्म भरणार असतील त्यांनी अत्यंत मोलाची माहिती आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. जर तुम्ही फॉर्म भरणार असाल, जर तुमची कास्ट ओपन असेल किंवा तुमच्याकडे कुठलंही जात प्रमाणपत्र नसेल, तर तुम्ही खुला प्रवर्गामधून जर फॉर्म भरणार असाल तर तुम्हाला तिथं मार्क जे आहे ते 40च्या पुढेच घ्यावे लागणार, अन्यथा तुम्ही फॉर्म भरू नये. म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे, कारण की 36 जर मार्क 38 जर मार्क असेल तर ओपनच्या विद्यार्थी तर कुठेही मेळ लागत नाही, तो ती लेखी परीक्षेला बसू शकणार नाही. जर तुम्हाला 38, 36, 30च्या घरात जर तुम्हाला मार्क पडत असेल तर त्यांनी फॉर्म भरू नये देखील माझं म्हणणं आहे. जर तुम्हाला पूर्ण तयारी केली असेल तर तुमची मार्क टोटल जे 36, 40 ते 45 मार्काच्या पुढे ज्या पुढे होत असेल तर तुम्ही 100% तिथे फॉर्म भरायला अडचण नाही. तुम्ही कुठल्याही जिल्ह्याला फॉर्म भरा, तुम्ही तिथे लेखी परीक्षेला पात्र होणार, हे आपला शब्द आहे मित्रांनो. कारण की मी तुम्हाला सांगितलं आहे 40च्या पुढे मार्क पाहिजे आणि 100% तुम्ही तिथं कुठलाही तुमची एक जिल्हा असू द्या, कुठल्याही ह्याला बसा, कुठेही फॉर्म भरा, तिथं तुम्ही लेखी परीक्षेला बसू शकणार. तुम्हाला तर ग्राउंडमध्ये 40च्या पुढे मार्क पडली तरच. तर OBCचं बघणार मित्रांनो आपण, तर OBCच्या मुलांना देखील बऱ्याच जणांच्या मनात शंका आहे, तर किती मार्क पाहिजे. तर मित्रांनो OBCच्या मुलांना देखील 40 ते 42 मार्काच्या दरम्यान जर तुम्ही कुठेही मार्क पाडा, शेवट 38 मार्क म्हणजे कमीत कमी 38 व जास्तीत जास्त 40-42च्या पुढे मार्क जर तुम्ही OBCच्या मुलामध्ये असाल तर तुम्ही तिथं लेखी परीक्षेला बसू शकणार, अन्यथा तुम्ही लेखी परीक्षेला बसू शकत नाही. हे देखील महत्त्वाची माहिती आहे, कारण की आता आपल्या हातामध्ये कालावधी वेळ कमी राहिलेला आहे. ऑगस्ट महिना लवकर येत आहे आणि ऑगस्ट महिन्यामध्ये लवकरच जाहिरात निघणार आहे आणि फॉर्म भरायला देखील 15 दिवसात सुरू होत होते, म्हणजे जाहिरात निघाल्यापासून लगेच फॉर्म भरायला सुरुवात होते. आणि त्यानंतर आपल्याला दिसून येतं की बाबांनो जाहिरात म्हणजे प्रत्यक्षात काय असते की केव्हापासून तुमचं अप्लाय चालू झालं आहे, म्हणजे ऑनलाईन रजिस्ट्रेशन जेव्हापासून चालू झाली तेव्हापासून जाहिरात चालू झाली म्हणायचं. आणि हीच आपला कालावधी आहे, ऑगस्ट महिन्याचा कालावधी आहे आणि ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याला पूर्णपणे तयारी करण्यास म्हणजे पूर्णपणे मुलांचा वेळ धावपळीत जातो, कागदपत्र गोळा करण्यात जातो. त्यामुळे तुम्हाला सांगितलं मित्रांनो कागदपत्र कशाप्रकारे गोळा करायची हे देखील तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. आता फक्त आपण बघणार आहोत की मार्क किती पाहिजेत. आता OBCचं बघितलं आहे की आपण कशा प्रकारे, तर EWSचं जर कोणाचं प्रमाणपत्र असेल, EWS आणि SCBC हे पहिलं ओपनमध्येच होते. त्यानंतर ज्यांनी EWS प्रमाणपत्र काढले, उत्पन्नाची अट कमी आहे त्याला, आणि ज्यांचं उत्पन्नाची कमी आहे त्यांनी EWS प्रमाणपत्र काढले, ज्यांचा कुणबी दाखला सापडला नाही त्यांनी मराठा असून देखील SCBC ज्यांचं निघतं. असं बऱ्याच जणांच्या भानगड केले आहेत आणि त्यामुळेच त्यांना प्रमाणपत्र जर नसेल किंवा असेल तर त्यांना SCBCच्या मुलांचं जे कट ऑफ किती लागणार आहे मित्रांनो ते सांगणार आहे. तर 38 ते 40 मार्क जर तुम्हाला SCBC जर कास्टमध्ये मोडत असाल तर तुम्हाला 38 ते 40 मार्क पडत असेल तर तुम्ही तिथे 100% फॉर्म भरू शकताय, कुठलीही अडचण येणार नाही, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. तर आता आपण बघणार आहोत की EWS सांगणार आहे तर 40 ते 42 मार्कापर्यंत तुमची टोटल होत असेल लेखी ग्राउंडची तर तुम्ही 100% तिथं ग्राउंड लेखी परीक्षेला बसू शकताय. अशा प्रकारे पूर्णपणे. तर SCच्या मुलांसाठी बघा मित्रांनो, तर SCच्या मुलांसाठी 36 ते 38 मार्क घ्यावेच लागतात, त्यामुळे त्याच्या पुढेच मार्क पाहिजे, म्हणजे 36च्या पुढेच मार्क पाहिजे जर तुम्ही SC कास्टमध्ये असाल तर 38च्या पुढे. त्यानंतर STमध्ये देखील 36 ते 38 मार्काच्या पुढेच मार्क पाहिजे.
40, 45 किती मार्क असू द्या, फक्त 36 ते 38 मार्काच्या पुढे जर ST कास्टमध्ये असाल तर ते देखील तुम्हाला तिथे लेखी परीक्षेला बसू शकताय. <clears throat> त्यानंतर NTC 38 ते 40 मार्काच्या पुढेच मित्रांनो मार्क पाहिजे, ते अन्यथा तुम्ही तिथे बसू शकणार नाही. त्यानंतर NTD 38 ते 40 मार्काच्या पुढे पाहिजे. त्यानंतर NTB 38 ते 40 मार्काच्या पुढे पाहिजे. म्हणजे एकंदरीत जर तुम्ही अभ्यास केला, पूर्ण गोष्टीचा अभ्यास केला तर तुम्हाला 40 मार्कापर्यंत जर तुम्हाला मार्क पडत असेल तर तुम्ही कुठल्याही कास्टमध्ये असाल, फक्त ओपन सोडून तुम्ही तिथे लेखी परीक्षेला बसू शकताय. अशा प्रकारे पूर्णपणे टोटल आहे मित्रांनो, हे देखील लक्षात घेणे गरजेचे आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, जर तुम्ही प्रकल्पग्रस्त असाल तर तुम्ही 32 मार्काच्या पुढे आणि 40 मार्कापर्यंत तर तुम्हाला मार्क पडत असेल 36, 34 किती मार्क पडू द्या, तुम्ही 100% तिथे लेखी परीक्षेला बसणार आहात. नंतर भूकंपग्रस्त, त्यानंतर पोलीस पाल्य देखील असतात. तर बऱ्याच जणांचं आपण बघितलं पोलीस पाल्य कमी असतात, म्हणजे पेपरमध्ये आपण परीक्षेमध्ये जर बघितलं बरेच विद्यार्थी पोलिसाचे विद्यार्थी कमी आलेले असतात, म्हणजे 36 त्यांचं मेरिट जे आहे ते कमीच लागतं, 25, 28, 30 मार्कापर्यंत त्यांचं पोलीस पाल्याचं लागू शकतं. आता बऱ्याच जणांना मी तुम्हाला प्रॉपर माहिती सांगितलेली आहे, कारण की अजून देखील विद्यार्थी विचारतात की सर पोलीस पाल्य काय लागेल. तर मित्रांनो ते आपण बघितलं तर फार कमी विद्यार्थी असतात, अशा प्रकारे असतात आणि त्यामुळे त्यांचं मेरिट जे आहे ते कमी लागतं आणि हेच आपण बघणार आहोत. आता कागदपत्र काय काय लागतात मी तुम्हाला सांगितलं. कागदपत्र जर तुम्ही 10वी 12वी तुमची असणं गरजेचं आहे. आता आपण बरेच जण म्हणतात की सर आम्ही 12वीवरनं फॉर्म भरणार, 10वीचं कशाला लागतं, तर 100% मित्रांनो 10वीचं देखील मार्क लिस्ट लागतं आणि प्रमाणपत्र देखील लागतं आणि 12वीचं देखील मार्क लिस्ट आणि प्रमाणपत्र लागतं. तुम्ही भरती वेळेस जे का डॉक्युमेंट अपलोड करणार तिथं तुम्हाला भरतीच्या वेळेस चेकिंग करणार आणि तेव्हा तुम्हाला तिथं डॉक्युमेंट असणे गरजेचे आहे. ते दोन्ही प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे, मार्क लिस्ट असणं गरजेचे आहे. त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड तर 100% माणसाकडे असतात आणि ते असणं गरजेचंच आहे. त्यानंतर आपलं आयडेंटिटी साईज जे फोटो आहे ते कमीत कमी 9 ते 10 फोटो भरतीच्या वेळेस घेऊन जाणे गरजेचे आहे. कमीत कमी 9 ते 10 फोटो ते लागण्याची आवश्यकता असते. त्यानंतर रहिवासी दाखला लागतो, तुम्ही ज्या गावामध्ये राहता तिथं रहिवासी दाखला किंवा त्यानंतर तुम्ही जर नॉन क्रिमिनल कुणाला लागतं तर मित्रांनो फक्त ओपन कास्ट सोडून, ओपनवाल्यांना खुला प्रवर्ग सोडून पूर्ण जे खालचे प्रवर्ग आहेत त्यांना 100% नॉन क्रिमिनल लागतं. ज्यांचे ओपनमध्ये फॉर्म भरला ज्यांना नॉन क्रिमिनल लागत नाही आणि ज्यांना ओपनमधनं फॉर्म भरायचा नसेल त्यांना नॉन क्रिमिनल 100% लागणार. आणि नॉन क्रिमिनल काढण्यासाठी मुदत देखील चालू आहे. एका दिवसात, आजकाल एका दिवसात नॉन क्रिमिनल काढून मिळतं. उत्पन्नाचा दाखला आणि वडिलांचा आधार कार्ड, वडिलांचं शाळा सोडा दाखला, ही एवढंच माहिती लागते. त्यांना तुम्हाला एका तासात ऑनलाईन सेंटरमध्ये कुठेही जावा, जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही जावा, एका तासात तुम्हाला नॉन क्रिमिनल काढून मिळतं. असे देखील सेवा आलेली आहे. त्यामुळे तुम्ही जर काढलं नसेल तर अजून देखील काढून घ्या, कारण की भरतीच्या वेळेस जर आता आपल्याला माहिती आहे ऑगस्ट महिना लवकरच चालू होणार, लवकरच जाहिरात देखील येईल आता, कारण की काही सांगता येत नाही, लवकरात लवकर ह्या पूर्णपणे गोष्टी जे आहेत ते फास्ट होत असतात आणि लवकरच आपल्याला दिसून येईल. आता तुम्हाला संपूर्ण सांगितलं, शाळा सोडल्यास दाखला देखील लागतो आणि जर विद्यार्थी कुठं कॉलेजमध्ये शिकत असाल किंवा काय शिकत असाल तर तिथली बोनाफाईड लागते, हे देखील महत्त्वाचं आहे. एवढे माहिती मार्कलिस्ट असणं गरजेचं आहे, एवढे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे, तेव्हा तुम्ही भरतीला पात्र ठरू शकता. आणि जर तुम्ही भरती वेळेस तुम्ही प्रवेश अर्ज म्हणजे तुमचं जे रजिस्ट्रेशन नंबर किंवा ॲडमिट कार्ड ह्याची कशी कलर प्रिंट लागते मित्रांनो, हे देखील माहीत असणं गरजेचं आहे. कलर प्रिंट लागते किंवा साधी प्रिंट लागते, कुठलंही घेऊन जावा तुम्ही तिथं 100% चालतं. फक्त त्याच्यावर तुम्हाला सिरियल नंबर बघायचा असतो आणि रजिस्ट्रेशन नंबर बघायचा असतो. हे देखील त्यांना फक्त एवढंच बघायचं असेल, ह्याच्या पलीकडे ते काय बघत नाहीत. एवढंच तुम्हाला भरतीच्या वेळेस जर तुम्ही घेऊन गेला तर तुम्ही 100% ते तुमचं भरतीच्या वेळेस सुरळीतपणे पार पडणार आहे, हे देखील माहिती आहे. आणि आता भरती जाहिरात कधी येणार? ऑगस्ट महिन्यामध्ये येणार आहे. आता आपल्याला माहिती आहे 13,690 पदं जी आहेत ती यावर्षी घोषित झाली आहे. त्याच्यामध्ये SRPFमध्ये सर्वाधिक जास्त पद असणार आहेत आणि मुंबई पोलीसला देखील सर्वाधिक जास्त पद असणार आहेत. आता बरेच जण फॉर्म कुठं भरणार आहेत ते देखील आपापल्या ह्याच्यावर भरू शकता, आपापल्या रिस्कवर भरू शकता. माझं म्हणणं आहे जिथं जागा जास्त असतात तिथं गर्दी जास्त असते, हे देखील आपल्याला माहीत आहे. त्यामुळे तुम्हाला सांगितलं बाबा, जिथं तुम्ही योग्य तुम्हाला वाटतं तिथं फॉर्म भरावे, इतर कोणाचं ऐकू नका. जी ऐकावे जनाचे करावे मनाचे अशी प्रकारची म्हण आहे. आणि त्यामुळे तुम्हाला सांगत आहे फक्त लोकांचं ऐकायचं आणि मनाचं करायचं हे देखील महत्त्वाचं आहे. कारण की आपण आपलं जे मन सांगतं तेच केलं तर आपण तिथं 100% आपलं तिथं काम होतं. नाही तर उगाच बळजबरी ह्यानं ह्या जिल्ह्याला फॉर्म भरला म्हणून सांगितलं आणि उगाच बऱ्याच जणांचा हे जाण्या येण्याचा वेळ जातो, बरेच विद्यार्थी त्याच्यामध्ये थकून देखील जातात. त्यामुळे तुम्हाला सांगता आता मुंबई आता नांदेडचे विद्यार्थी मुंबईला फॉर्म भरतात, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातून विदर्भात, विदर्भातून पश्चिम महाराष्ट्रात जाण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. तिथंच नांदेड जिल्ह्याला फॉर्म भरावी, तर जवळ ठिकाणी कुठं भरावी असं नाही करत. तर बरेच विद्यार्थी उगाच गर्दी वाढवण्यासाठी येतात आणि आपला स्वतःचा वेळ वाया घालवतात, हे देखील तुम्हाला सांगतात आणि भरती प्रक्रियेतून बाहेर पडतात. आता आपल्याला माहिती आहे ग्राउंडला जर तुमची एवढीच मार्क पडत असेल तर तुम्ही 100% भरतीला कुठेही फॉर्म भरा, तुम्हाला तिथे 100% यशस्वी होणार. आणि यामुळे तुम्हाला सांगत आहे की आजपासून तुम्ही पूर्णपणे माहिती तुम्हाला सांगत आलेलो आहे आणि इथून पुढे देखील सांगत राहणार आहे. जर अजून देखील तुम्ही भरती तयारीला सुरुवात केली नसेल, ग्राउंडच्या तयारीला सुरुवात केली नसेल तर मित्रांनो गोळा फेकची जी मार्क आहे ते हातातली मार्क आहेत, 15 मार्क जे आहे ते हातातले मार्क आहेत, ह्याला कोणी देखील अडू शकत नाही. एक वेळेस तुमचे 100 मीटरचे मार्क अडतील पण 15 मार्क गोळ्याची मार्क कुणी अडू शकत नाही. याला टेक्निक असते आणि टेक्निक जर गोळा टाकला तर तुम्ही 100% ते मार्क घेऊनच जाणार, हे देखील तुम्हाला सांगत आहे. आणि जर अजून देखील तयारी चालू केली तर आजपासून सुरुवात करा, वेळ फार कमी राहिलेला आहे, वेळ फार मोलाचा आहे आणि हे देखील तुम्हाला माहीत आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.